मुंबई पोलिसांची कंट्रोल रूम. वेळ मध्यरात्री 1 वाजता. एक फोन खणाणला. समोरून जो व्यक्ती बोलू लागला त्याच्या वक्तव्यानं खळबळ उडाली. हॅलो, मी कसाबचा भाऊ बोलतोय. होय, फोन करणाऱ्यानं असंच म्हटलं होतं. कसाब म्हणजे कोण एव्हाना तुमच्या लक्षात आलंच असेल. नसेल आलं तर सांगतो. हा कसाब म्हणजे तोच ज्यानं CSMT स्थानकात मुंबईकरांवरती बेछूट गोळीबार केला होता. अजमल कसाब, ज्याला मुंबई हल्ल्यात जिवंत पकडण्यात आलं होतं. पुढे त्याला फाशीही झाली. याच अजमल कसाबचा भाऊ असल्याचं सांगत पोलिसांच्या कंट्रोल रूममध्ये फोन येणं म्हणजे घटना गांभीर्यानं घेतली जाण्यासारखीच होती. पोलिसांनी तातडीनं फोनचं लोकेशन ट्रेस केलं. लोकेशन मिळालं मुलुंडचं. तातडीनं मुलुंड पोलिसांना याची माहिती दिली गेली आणि गुन्ह्याची नोंद करून शोध सुरू केला गेला. पोलिसांनी फोन करणाऱ्याला काही तासात शोधूनही काढलं. फोन करणाऱ्याचं खरं नाव होतं पियुष शुक्ला, वय वर्ष 28. कोण हा पियुष आणि त्यानं असं का केलं? तर आली लहर आणि केला कहर असाच काहीसा हा प्रकार. या पियुष शुक्लानं मद्यपान केलं होतं. तो ठाण्याच्या एका कंपनीत सुरक्षा रक्षक म्हणून काम करतो. ठाण्याहून मुलुंडला लोकलनं परतत असताना त्यानं काहीतरी वाद घातला. मग रेल्वे पोलिसांनी त्याला मुलुंड स्थानकात रोखून हाकलून लावलं. याचाच राग आलेल्या या पठ्ठ्यानं थेट पोलिसांच्या कंट्रोल रूमलाच फोन लावला आणि तिथंही पोलिसांशी वाद घालू लागला. इथवरच न थांबता आपण कसाबचा भाऊ असल्याचं तो सांगू लागला आणि पोलिसांचं मुख्यालय उडवून देण्याची धमकीच दिली. शुक्लाची सगळी कुंडली पोलिसांनी तपासली आणि त्याच्याकडून कोणताच धोका नसल्याचं लक्षात आलं. त्यानं सगळं काही दारूच्या नशेत आणि मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असल्यानं केल्याचं निष्पन्न झालंय. आरोपीला कायदेशीर नोटीस बजावत पोलिसांनी त्यांच्या भाषेत बरोबर समज दिली आहे. तसंच असा खोडसाळपणा करणाऱ्यांना अजिबात सोडलं जाणार नाही, कायदेशीर कारवाई केली जाईल असं पोलिसांनी सांगितलंय.